नमस्कार मित्रांनो, दुसऱ्यांना तुमच्या आयुष्यात किमती बनवायचं असेल तर तुम्ही स्वतः जीवनात स्वस्त व्हाल. तुमच्याजवळ जीवनात फक्त पैसा पाहिजे, कारण इथं भावनांची कोणालाच कदर नसते. लोक म्हणतात दुसऱ्याला दुःख सांगितल्याने कमी होतं, पण इथं ज्याला दुःख सांगाल तोच मजे घेत असतो. परत सुरू करायचं आयुष्य तुझ्या बदलण्याने. विश्वास तुटला पण जिद्द नाही. फक्त एवढा फरक आहे दोघांमध्ये. ते आम्हाला वेळेनुसार आमची आठवण काढतात आणि आम्हाला त्याच्या आठवणीतून बाहेर यायला वेळच मिळत नाही. खरा साथीदार प्रत्येक वेदनेचं औषध असतं. तुम्ही समजून घ्या किंवा नका घेऊ, गप्प बसून ऐकली जातात त्यांच्या विरोधात बोलणं, कारण उत्तर देण्याचा हक्क मी वेळेलाच दिला आहे. वेळ तेवढाच द्या एखाद्याला जेवढी गरज आहे, नाहीतर ना तुमची किंमत ठेवली जाते ना तुमच्या वेळेची किंमत ठेवली जाते. तुम्हाला वाटतं तिथं आता तुमची गरज नाही, तिथं शांततेत वेगळं व्हा, कारण गरज नसेल तेव्हा हिरे पण कानाकोपऱ्यात पडलेली दिसतात. जेव्हा स्त्री नेहमी तुम्हाला दुःख, वेदना, त्रास देत असेल तर समजून जा तिला तुमची साथ नको झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि असाच सपोर्ट करत राहा ही विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.